नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल iconic education 7 मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय इतिहास यामधील 8व्या नंबरचा चॅप्टर आहे सविनय कायदेभंग चळवळ. तर याचे क्वेश्चन आन्सर अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत आणि पुस्तकातच मी त्या प्रश्नाची उत्तरं टिक करून दिलेली आहे, तेव्हा हा व्हिडिओ स्किप न करून पहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मदत मिळेल. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ.
इथे पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. जसं याच्यामध्ये ऑप्शन्स दिलेले आहे. पहिला प्रश्न आहे, लंडनमध्ये रिकामी जागा यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले होते. तर याचं उत्तर येईल रॅमसे मॅकडोनाल्ड. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, खान अब्दुल गफार खान यांनी रिकामी जागा या संघटनेची स्थापना केली. याचं उत्तर येईल खुदा ई खिदमतगार. तिसरा प्रश्न आहे, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व रिकामी जागा यांनी केले. याचं उत्तर येईल सरोजिनी नायडू. त्यानंतर दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधित्व म्हणून रिकामी जागा उपस्थित होते. याचं उत्तर येईल महात्मा गांधी. पुढील प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिला प्रश्न आहे, चंद्रसिंग ठाकूर यांनी लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 112वर. सरकारने गढवाल पलटणीला सत्याग्रहीवर गोळीबार करण्याचे आदेश दिले, परंतु गढवाल पलटणीने अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे लष्करी न्यायालयाने त्यांना जबर शिक्षा दिली. दुसरा प्रश्न आहे, सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा जारी केला. या प्रश्नाचं उत्तरसुद्धा पेज नंबर 112वर आहे. तर लिहायचं की सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. 6 मे 1930 रोजी सोलापुरात हडताळ पाळण्यात आला. या प्रसंगी सोलापूरमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचा आदेश दिला. त्यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. परिणामी जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालये, म्युनिसिपल इमारती इत्यादीवर हल्ले केले. म्हणून सरकारने मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा जारी केला. प्रश्न तिसरा आहे, पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. या प्रश्नाचं उत्तर पेज नंबर 114वर आहे. तर या परिषदेमध्ये विविध राष्ट्रीय पक्ष आणि संस्थानिकांचे प्रतिनिधित्व उपस्थित होते. मात्र राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. राष्ट्रीय सभा ही देशाची प्रतिनिधिक संस्था होती. तिच्या सहभागाशिवाय गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली.
गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. या प्रश्नाचं उत्तरसुद्धा पेज नंबर 114वर आहे. जातीय निवाड्यानुसार हिंदू समाजाची झालेली विभागणी गांधीजींना मान्य नव्हती, म्हणून त्यांनी या निवाड्याविरुद्ध येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. प्रश्न नंबर 3 आहे, खालील प्रश्नाची 25 ते 30 शब्दात उत्तरं लिहा. पहिला प्रश्न, गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे का ठरवले? तर या प्रश्नाचं उत्तरसुद्धा पेज नंबर 112वर आहे. मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारची मक्तेदारी रद्द करावी ही प्रमुख मागणी होती. परंतु सरकारने गांधीजीच्या मागण्या फेटाळून लावल्यामुळे गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. पुढील दुसरा प्रश्न, राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे का घेतली? या प्रश्नाचं उत्तर पेज नंबर 114वर आहे. राष्ट्रीय सभेला मोकळेपणाने चर्चा करता यावी यासाठी पोषक वातावरण निर्माण केले. महात्मा गांधी आणि व्हाईसरॉय आयर्विन यांच्यात समझोता झाला. यालाच गांधी आयर्विन करार असे सुद्धा म्हणतात. या करारानुसार ब्रिटिश सरकारने भारताच्या प्रस्तावित राज्यघटनेमध्ये जबाबदार राज्यपद्धतीचा स्वीकार करण्याची हमी दिली. परिणामी राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेतली. चौथा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करा. जसं 12 मार्च 1930. तर या प्रश्नाचं उत्तर पेज नंबर 112वर आहे. 12 मार्च 1930 रोजी गांधीजींनी 78 सहकाऱ्यासह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास ते निघाले. दुसरा प्रश्न आहे, 6 एप्रिल 1930. या प्रश्नाचं उत्तर पण 112 पेज नंबरवर. 6 एप्रिल रोजी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. तिसरा आहे 23 एप्रिल 1930. या प्रश्नाचं उत्तर पण पेज नंबर 112वर आहे. 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला. नंतर आहे 6 मे 1930. या प्रश्नाचं उत्तर पण पेज नंबर 112वर. 6 मे 1930 रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आली.
तर इथे आपला हा चॅप्टर संपलेला आहे. याआधी मी अनेक चॅप्टरवरचे व्हिडिओ तयार करून ठेवलेले आहे, ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये किंवा व्हिडिओच्या लोगोवर क्लिक करून तिथून ते व्हिडिओ पाहू शकता. एंड स्क्रीनलासुद्धा त्याचे व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला चॅनल आवडलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि इतर लोकांना शेअर करा.
धन्यवाद.